नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण T C S तसेच I B P एसने प्रिव्हियस इयरला जेवढ्या परीक्षा घेतल्या होत्या त्या सर्व प्रश्नांची आज आपण रिव्हिजन करणार आहोत. याआधीसुद्धा आपण काही प्रश्नांची रिव्हिजन केलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. तसेच मित्रांनो, आपण सामान्यज्ञान या विषयाची सुद्धा सिरीज चालू केलेली आहे, त्यामध्ये इतिहास, भूगोल आणि विज्ञान विज्ञानांचे प्रश्न घेतलेले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. तर चला, आजचा पहिला प्रश्न आहे, सवंगडीचा समानार्थी शब्द शोधा. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, मित्र. पुढील प्रश्न आहे, भरती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर भरती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओहोटी येतो, म्हणजेच भरती ओहोटी. पुढील प्रश्न आहे, तो काम करतो या वाक्याचे स्त्रीलिंगी वाक्य कोणते आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर आहे ती काम करते, ऑप्शन क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे, हा नदीचा फार मोठा प्रवाह आहे. वाक्यार्थाला बाधा न आणता या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधा. तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला उद्गारार्थी वाक्य शोधायचं आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अबब केवढा हा नदीचा प्रवाह. पुढील प्रश्न आहे, विलासला बक्षीस मिळेल या वाक्याचे साध्या भूतकाळातील रूप ओळखा. तर मित्रांनो, आपल्याला साधा भूतकाळ ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, विलासला बक्षीस मिळाले. पुढील प्रश्न आहे, ज्ञानेश्वरी ही संस्कृत भाषेतील कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक एक, भगवद्गीता. तर ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेवर आधारित आहे. तसेच भावार्थ दीपिका आणि ज्ञानेश्वरी हे दोन ग्रंथ ज्ञानेश्वर महाराजांनी इसवी सन तेराव्या शतकामध्ये लिहिलेले आहे. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ ओळखा. तर महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लीळाचरित्र. तर लीळाचरित्र हा ग्रंथ म्हाईभट्ट यांनी इसवी सन तेराव्या शतकामध्ये लिहिलेला आहे. पुढील प्रश्न आहे, ये या क्रियापदाचे भूतकाळातील रूप ओळखा. तर ये या क्रियापदाचे भूतकाळातील रूप आले हे आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन, आले. पुढील प्रश्न आहे, सरोज दिल्लीत राहते या वाक्याचा प्रयोग सांगा. तर मित्रांनो, या वाक्यात वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. तर या वाक्याचा प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. तर कर्तरी प्रयोगाची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ. कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार असतात, एक अकर्मक कर्तरी प्रयोग आणि सकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक प्र अकर्मक कर्तरी प्रयोग ओळखण्यासाठी आपल्याला या प्रयोगात कर्त्याला प्रत्यय नसून तो प्रथमेत असतो, वाक्यात कर्म नसते, क्रियापद कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलते. तसेच वाक्याचा काळ हा वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ असा कोणताही काळ असू शकतो.
तसंच दुसरं आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग ओळखण्यासाठी वाक्यात कर्म असावेच लागते, ते प्रथमेत किंवा द्वितीयेत असते. वाक्य शक्यतो हे वर्तमानकाळी असते. कर्त्याला प्रत्यय नसून तो प्रथमेत असतो. क्रियापद कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलते आणि कर्मानुसार ते बदलत नाही. तर हे आपण कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द अकल्पितचा विरुद्धार्थी आहे? तर अ अकल्पित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो कल्पित, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक कल्पित. पुढील प्रश्न आहे, शब्दांचा योग्य पदक्रम लावून लेखन नियमानुसार अचूक वाक्य सांगा. तर मित्रांनो, आपल्याला काही वाक्य दिलेली आहेत, तर ते वाक्य वाचून त्याविषयी कोणते वाक्य हे बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन एक, जगात दुसरी नाही संपूर्ण आई इतकी कोणीही व्यक्ती प्रेमळ. ऑप्शन दोन, दुसरी प्रेमळ आई इतकी कोणीही जगात संपूर्ण व्यक्ती नाही. ऑप्शन तीन, संपूर्ण दुसरी प्रेमळ आई इतकी व्यक्ती जगात कोणीही नाही. ऑप्शन चार, आई इतकी प्रेमळ व्यक्ती संपूर्ण जगात दुसरी कोणीही नाही. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, आई इतकी प्रेमळ व्यक्ती संपूर्ण जगात दुसरी कोणीही नाही, हे वाक्य बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, गायिका या शब्दाचे पुल्लिंगी रूप सांगा. तर गायिका या शब्दाचे आपल्याला पुल्लिंगी पुल्लिंगी रूप सांगायचे आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक चार, गायक. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी आहे? तर मित्रांनो, आपल्याला काही खाली काही ऑप्शन दिलेले आहेत, त्या ऑप्शनमध्ये आपल्याला विरुद्धार्थी शब्दांची जोडी ही शोधायची आहे. तर आपण ऑप्शन बघू, हरित हिरवेगार, मेहनत कष्ट, विश्वास अविश्वास, धन संपत्ती. तर यामध्ये ऑप्शन क्रमांक तीन विश्वास अविश्वास ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी दिलेली आहे. पुढील प्रश्न आहे, श्रीमती या शब्दाचे पुल्लिंगी रूप कोणते? तर मित्रांनो, आपल्याला श्रीमती या शब्दाचे पुल्लिंगी रूप ओळखायचे आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक एक श्रीमान. पुढील प्रश्न आहे, पाप पुण्य या द्वंद्व समासाचा अचूक विग्रह शोधा. तर मित्रांनो, आपल्याला पाप पुण्य या द्वंद्व समासाचा अचूक विग्रह शोधायचा आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन पाप अथवा पुण्य. तर मित्रांनो, आपण समासाविषयी थोडक्यात माहिती मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यात आपण अव्ययीभाव समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास आणि इतरेतर द्वंद्व समास याविषयी माहिती अभ्यासलेली आहे. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या.
पुढील प्रश्न आहे, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणतात? तर क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, धातू. पुढील प्रश्न आहे, हसता हसता माधवी खुर्चीवर आपटली. तर या वाक्यातील कर्ता कोण आहे? तर मित्रांनो, आपल्याला वाक्यात कर्ता कोणता आहे ते ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, माधवी. पुढील प्रश्न आहे, चिरकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर चिरकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो अल्पकाळ, ऑप्शन क्रमांक दोन. तर मित्रांनो, टी सी एसने विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, प्रयोग, काळ यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत. तर तुम्ही त्याचा जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून तुमचा एकही मार्क जाणार नाही. पुढील प्रश्न आहे, पुढे दिलेल्या लघुनिबंध संग्रहामधील वि स खांडेकर यांचा संग्रह कोणता ते ओळखा. तर मित्रांनो, आपल्याला वि स खांडेकर यांचा कोणता लघुनिबंध संग्रह आहे ते ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक दोन, मंझधार. तसंच वि स खांडेकर यांचे फुले आणि दगड, कांचनमृग, दोन ध्रुव, उल्का, हिरवा चाफा, पांढरे दगड, ययाती, अमृतवेल, वनभोजन, वेचलेली फुले, क्षितिज स्पर्श हे सुद्धा वि स खांडेकर यांचे यांचे लिखित पुस्तके आहेत. पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्यात येणारे कंसातील शब्दाचे योग्य रूप ओळखा. तर खाली वाक्य दिलेलं आहे आपल्याला. वाक्य आहे, जो हे शिवधनुष्य कंसामध्ये उचलणे त्याला बाण लावेल त्याला सीता माळ घालेल. तर मित्रांनो, या कंसातील जो उचलणे शब्द आहे आपल्याला त्याचं योग्य रूप हे ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक चार, उचलून, म्हणजे जो हे शिवधनुष्य उचलून त्याला बाण लावेल त्याला सीता माळ घालेल हे योग्य रूप होते. पुढील प्रश्न आहे, अचूक समानार्थी जोडी शोधा. तर मित्रांनो, आपल्याला काही समानार्थी शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातून आपल्याला अचूक समानार्थी शब्दाची जोडी शोधायची आहे. एक, मधुर ज्ञान, वीज भूमी, हृदय अंतकरण, पर्वत सरिता. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक तीन, हृदय अंतकरण ही समानार्थी शब्दाची जोडी ही अचूक आहे. पुढील प्रश्न आहे, ऋणमुक्त या समासाचा अचूक विग्रह शोधा. तर मित्रांनो, आपल्याला ऋणमुक्त या समासाचा अचूक विग्रह शोधायचा आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ऋणातून मुक्त म्हणजेच ऋणमुक्त. पुढील प्रश्न आहे, आई मुलीला भरतकाम शिकवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा.
तर मित्रांनो, वाक्यातील क्रियापदाचा प्रकार हा आपल्याला ओळखायचा आहे. तर हे वाक्य द्विकर्मक क्रियापदाचं आहे, म्हणजेच या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, द्विकर्मक क्रियापद. आता द्विकर्मक क्रियापद म्हणजे काय? तर द्विकर्मक क्रियापद म्हणजे ज्या वाक्यातील क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकांवर घडते, तर अशा क्रियापदाला द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, त्याचा हा निबंध वाईट आहे. वाक्यार्थाला बाधा न आणता या वाक्याचे नकारार्थी वाक्य रूपांतर करा. तर मित्रांनो, आपल्याला या वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करायचे आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, त्याचा निबंध चांगला नाही. तर अशा प्रकारे आज आपण टी सी एस तसेच I B P एसच्या प्रश्नांचा सराव केला आहे. तसेच आपण सामान्य ज्ञानाच्या प्रश्नांची सुद्धा सिरीज सुरू केलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.